नमस्कार, मी स्मिता
आणि मी सुजाता. SS cooking चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत कांदे पोह्याचे जे पोहे असतात ते तळून केलेला चिवडा, ही रेसिपी. तर त्याच्यासाठी आपण 1 किलो पोहे घेतलेले आहेत.
तर ते पोहे आहेत ते अगदी आपण जे कांदे पोह्यासाठी वापरतो तेच आहेत हे. फक्त आपण आता फ्रेश आणून सगळे चाळून घेतलेत आणि ते आपण तळून घ्यायचं आहे. त्याच्या अगोदर त्याचा मसाला जो असतो तो आपण अगोदर करून घेऊया, कारण तो आपल्याला पहिल्यांदा लागणार आहे.
आणि जेव्हा आपण चिवडा फोडणीला टाकतो तेव्हा मसाला जर समजा घातला तर तो व्यवस्थित लागत नाही. ह्याच्यासाठी आपण काय करणार आहे, प्रत्येक लॉट तळून झाल्यानंतर त्याच्यावर जो आपण मसाला करून घेणार आहे तो आपण भुरभुरणार आहे, म्हणजे स्प्रिंकल करणार आहे. तर तो मसाला आपण आधी करून घेऊया.
आणि जरी तळलेला असला तरी तो अजिबात तेलकट होणार नाहीये, एकदम खुसखुशीत होणार आहे. तर त्याच्यासाठीचा मसाला बघतोय.
अर्धा कप पिठी साखर,
कारण हा थोडासा गोडसर, तिखट आणि आंबटसर अशी चव असल्यामुळे आपण पिठी साखर घेतलेली आहे.
3 टेबलस्पून आपण तिखट घेतले. आता तिखट तुमच्या आवडीनुसार, जर तुमच्याकडे तिखट खूप आवडत असेल तर पूर्ण तिखटाचं तिखट घ्या. जर तुमच्याकडे कमी तिखट आवडत असेल तर थोडंसं रंगाचं मिक्स करायला हरकत नाही. आपण इथे 3 टेबलस्पून घेतलेलं आहे. 3 सपाट टेबलस्पून मीठ, 4 चमचे धना पावडर, 4 चमचे जिरा पावडर, 1 चमचा आमचूर पावडर आणि 2 चमचे हळद. तर आपण फोडणीत हळद न घालता आपण मसाल्यात हळद घालतोय, म्हणजे काय होईल की जो आपण पोहे तळणार आहे त्याच्यावर जेव्हा आपण हा स्प्रिंकल करू त्या हळदीमुळे इतका सुंदर कलर येतो चिवड्याला. तर आता हा सगळा आपण चमच्याने व्यवस्थित एकजीव करून घेऊया, मिक्स करून घेऊया.
साखरेच्या गुठळ्या वगैरे सगळं हाताने अगदी एकजीव असं आपण करून घ्यायचंय.
म्हणजे दिवाळी म्हटलं की फराळाचं जे काही आपण ताट म्हणतो किंवा डिश म्हणतो ती चिवड्याशिवाय पूर्ण होत नाही. त्यामुळे चिवड्याला फार म्हणजे चिवडा हा केलाच जातो.
जातो.
आणि वेगवेगळ्या प्रकारचे चिवड्यांचे प्रकार आहेत, म्हणजे इतके अगणित चिवड्यांचे प्रकार आहेत, पातळ पोह्यांचा, जाड पोह्यांचा, तळलेल्या पोह्यांचा. त्यातलाच आपण आज एक प्रकार करतोय.
आणि हे मिक्स करताना हातानेच करा, म्हणजे त्याचे जे आमचूर पावडरमध्ये पण छोटे छोटे अशा गुठळ्या होतात, साखरेत पण होतात, पिठी साखरमध्ये करून ठेवलं की, तर ते सगळं हाताने असं एकसारखं करून घ्यायचं.
आता आपण सगळा हा मसाला एकसारखा मिक्स करून घेतलाय आणि आता आपण पोहे तळायला घेऊयात. तर त्याच्यासाठी तेल तापायला ठेवूयात. तर आता आपलं तेल तापलेलं आहे. एक आपण पोहा टाकून बघूया त्याच्यामध्ये, कारण हे तेल एकदम चांगलं तापवायला पाहिजे मोठ्या गॅसवरती. तर एक टाकून बघायचं, लगेच असा हा फुलला तर आपलं तेल तापलेलं आहे. तर अगदी हा छान फुलतोय. जर पहिल्यांदाच आपला तेल तापलेलं नसेल खूप आणि टाकलं तर खूप तेलकट होतो पोहा, त्यामुळे पहिल्यांदा चांगलं तेल तापवून घ्या. त्याच्यासाठी आपण ही जाळीची चाळणी वापरतोय. बाजारात ह्या पोहे तळायची चाळणी अशा मागितल्या की मिळतात. ह्या बऱ्याच वेळेला आपल्याला सगळ्या गोष्टींना उपयोग येते, तर ही आपण चाळणी यूज करतोय त्याच्यासाठी. तर अगोदर काय करायचं, तेल जरा कढई घेताना थोडीशी अशी पसरट आणि खोलगट असलेली घ्यायची आणि त्याच्यामध्ये ही चाळणी ठेवायची आणि ह्याच्यामध्ये आपण पोहे तळणार आहे. तर मी ह्याच्यामध्ये ही चाळणी ठेवते अशी आणि पोहे आपण थोडे थोडे टाकायचे आणि ते पटकन अगदी असे वरती येतात, म्हणजे अगदी 10 सेकंदमध्ये वगैरेच येतात.
थोडे थोडे घालायचे
अगदी छान पांढरे शुभ्र फुलले जातात. गॅस अजिबात बंद कमी करायचा नाहीये. तर हे एका साईडला आपण ह्या कढईमध्ये काढून घेऊया.
आणि दर 2-3 लॉट झाले की आपण जो मसाला मगाशी करून घेतला होता तो त्याच्यावर आपण स्प्रिंकल करूया.
अगदी सोपी पद्धत आहे ही, फक्त टाकायची आणि चाळणी अशी ही हलवायची. आणि जर जास्त वेळ तुम्ही परत तेलात हा पोहा ठेवला तर परत तो श्रिंक होतो आणि तेलकट होतो. तर पहिल्या ह्याच्यामध्ये जेव्हा वरती येतात तळून तेव्हाच तो लॉट लगेच काढून इकडे टाकायचा.
आता 2 लॉट झाले तर आपण एक चमचाभर मसाला त्याच्यावर स्प्रिंकल करूया.
सगळं तेल ह्यातून नितळून येतंय. आणि अगदी वाटलं की ते हलत नाही आपलं तर टाकायचं आणि थोडंसं आपण असं चमच्याने त्याला फिरवून घेतलं तरीही चालतं. जेव्हा तुमचं तेल कमी होतं तेव्हा थोडंसं कधी कधी वरती तसेच राहतात, म्हणून आपण त्याला चमच्याने हलवून घ्यायचं.
आता याच पद्धतीनं आपण सगळे पोहे तळून घेऊया, कारण 1 किलोचा चिवडा करतोय आणि याला थोडासा वेळ लागणार, त्यामुळे आता 2-2 लॉट आपण या लॉटनी आपण एक सगळे पोहे जे आहेत ते तळून घेऊया. प्रत्येक 2 लॉट नंतर आपण हे सगळा मसाला जो काही आहे तो त्याच्यावर असा छान स्प्रिंकल करतोय आणि त्यामुळे त्याचा रंग इतका सुंदर येतोय हळदीमुळे, जो आपण नंतर फोडणीत हळदी घालणार आहे आणि ती हळदी थोडीशी करपल्यासारखी होते, ती आपण आत्ता इथे घातल्यामुळे त्याचा रंग फार मस्त येतोय.
तर आता आपला हा शेवटचा लॉट आहे. तेल थोडंसं आपलं कमी झालेलं आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे थोडंसं आपण चमच्याने त्याला असं हलवून घेऊन खालतीवरती असं करायचं, म्हणजे मग सगळे फुलले जातात. आणि साधारण आपण 1 लिटर तेल ओतलेलं होतं, एक पिशवी, त्यातले अर्धाला वगैरे राहिलेलं आहे अजून, पण ओतताना आपल्याला थोडंसं जास्तच ओतावं लागतं कारण हे डीप करायचं असतं म्हणून. आणि अगदी बघाल तुम्ही अगदी कुरकुरीत होत आहेत हे.
एकदम लगेच मोडला जातोय. तर आता पोहे सगळे तळून झाले.
आणि मसाला जो आपण केला होता तो बरोबर 2 चमचे शिल्लक राहिलेला आहे, तर तो पण सगळा संपलेला आहे. आता हा शेवटचा लॉट जो आपण काढला होता त्याच्यावर हा सगळा मसाला जो काही शिल्लक राहिलेला आहे तो आपण व्यवस्थित स्प्रिंकल करून घेऊया. आणि आता तेल पण आपलं तापलेलं आहे, तर याच तेलामध्ये आपण जे काही त्याच्यामध्ये शेंगदाणे आणि डाळं घालणार आहे तर ते पण तळून घेऊया. तर आधी आपण शेंगदाणे घालूया आणि त्याच्यानंतर डाळं तळून घेऊया.
आणि आपण तळताना सुद्धा ह्याच चाळणीत तळतोय, म्हणजे मग ते परत काढताना त्रास होत नाही. आणि मगापासून आपण मोठ्या गॅसवरती पोहे तळले, सगळे पोहे तळायला आपल्याला फक्त 10 मिनिटं लागलेले आहेत. आणि आता आपण शेंगदाणे आणि बाकीचं सगळं जे आता आपण तळणार आहे त्यासाठी आपण गॅस बारीक करतोय. आणि हे सगळं बारीक गॅसवर करायचं, म्हणजे ते छान खुसखुशीत शेंगदाणे तळले जातील.
शेंगदाणे मात्र 2 लॉटमध्ये आपण तळणार आहे, कारण आपण ह्याच्यासाठी 1.5 कप शेंगदाणे घेतलेले आहेत, तर त्यामुळे ते एकदम न टाकता थोडे थोडे घालूया, म्हणजे ते तळले जातील व्यवस्थित, त्या तेलात बसतील इतके घालायचे.
आणि शेंगदाणे वगैरे सुद्धा खरं आवडीनुसार आहे, म्हणजे बऱ्याच जणांना खूप नाही आवडत आहे तर थोडे कमी घातले तरी टेस्टमध्ये काही फरक पडणार नाही आहे. दुसऱ्या एका चमच्याने असं छान हलवून हलवून तळायचं, म्हणजे परत तेल ओतायची आपल्याला गरज नाही आहे. आणि जेव्हा आपण ह्या चाळणीत चाळतोय त्यावेळेला वाटलं आपल्याला की जरा पुढं जाते की लगेच आपण चाळणी वरती घेतोय, त्यामुळे हे अगदी सुटसुटीत आहे हे तळायसाठी. एरवीसुद्धा खरं वापरायला हरकत नाही आहे.
चांगली आहे.
हो, आणि शेंगदाणा मात्र अगदी छान खुसखुशीतच तळून घ्यायचं आहे. जर शेंगदाणा थोडासा कमी तळला गेला वगैरे तर आपला चिवडा मऊ पडतो, त्यामुळे शेंगदाणासुद्धा अगदी खरपूस असा भाजून घेतोय आपण. थोडासा एखादा तळताना तो फुटला जातो, त्याचा आतला रंग कळतो आपल्याला, थोडासा गुलाबी अगदी कलर त्याचा झाला असेल ब्राऊन की आपण तो काढतोय. आता हे सगळं ह्याच ह्याच्यावरती आपण टाकून घेतोय.
आणि आता उरलेले शेंगदाणे सगळे घालूया त्याच्यामध्ये.
शेंगदाण्याचा दुसरा लॉट पण तळून झालेला आहे, तोही इथे टाकून घेऊया.
आणि आता डाळं घालूया त्याच्यामध्ये.
इथे गॅस आपण आता बारीक केलेला आहे.
डाळं पण 1.5 कपच घेतलेलं आहे, त्यामुळं 2 वेळा आपण तळून घेऊया.
डाळं ऑलरेडी फुलवलेलं असतं, त्यामुळं अगदी एखाद्या मिनिटामध्येच ते तळून होतं छान. आपलं डाळं पण तळून झालेलं आहे पहिला लॉट, तोही छान असा नितळून घ्यायचा आणि इथंच ओतून घ्यायचा हा.
याच पद्धतीनं आपण डाळे जे आहेत दुसरे ते पण तळून घेऊया. डाळं सगळं आपलं 2 लॉटमध्ये तळून झालंय. आणि आता खोबऱ्याचे जे काही काप आहेत ते पातळ पातळ आपण असे केलेले आहेत या पद्धतीचं, आणि ते अर्धा कप घेतलेले आहेत. खोबऱ्याचे काप सुद्धा तुमच्या आवडीनुसार आपण इथे अर्धा कप घेतले, तर आता तेही 2 लॉटमध्ये आपण खरपूस रंगावरती तळून घेऊया.
आणि खोबरं तळताना मात्र एकदम बारीक गॅस पाहिजे, नाहीतर लगेच अगदी करपलं जातं खोबरं. त्यामुळे ह्या थोड्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. आणि ओलं राहिलं तर आपला चिवडा मऊ पडतो.
आपलं खोबऱ्याचे काप पण तळून झालेले आहेत. अगदी बारीक गॅसवरती आपण तळलेले आहेत. तर एक लॉट झालेला आहे, अजून दुसरा लॉट आपण तळणार आहोत आता.
आणि शिवाय हे जे काही आपण खोबरं, डाळं, शेंगदाणे हे जे घालतोय ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. काही जणांना हा मसाला खूप कमी लागतो, काही जणांना भरपूर घातलेला आवडतं. तर हे जे प्रमाण जे आहे ते तुम्ही थोडंसं कमी जास्त केलं तरी हरकत नाही आहे.
खोबरं दुसरा लॉट तळून झाला, हे ह्याच्यावरती काढून घेऊया.
आणि चिवडा म्हटलं की अगदी कढीपत्ता हा आलाच, तर आपण याच तेलात आता कढीपत्ता पण तळून घेऊया.
कढीपत्ता अगदी हलवून हलवून तळून घ्यायचा, म्हणजे वरचा जर ओला राहिला तर मॉइश्चर होईल त्याला चिवड्याला आपल्या. तर अगदी छान त्याचा आवाज पूर्ण बंद होईपर्यंत तळून घ्यायचा.
अजून थोडासा आपण घालून दुसरा लॉट आपण तळून घेऊया.
आपण जेव्हा चिवड्याची तयारी करतो तर पहिल्यांदा कढीपत्ता स्वच्छ धुवायचा, कॉटनच्या कपड्यामध्ये त्याला चांगला गुंडाळून ठेवायचा आणि थोडासा हवेला ठेवायचा, म्हणजे मग तो ओला असला की खूप इथं पाणी सगळं उडतं तेलामध्ये, त्याची काळजी घ्यायची. तर आपण तसा करून सुद्धा ते थोडासा आवाज येतच होता त्याचा.
आणि तू आता तयारी म्हणलीस त्याच्यावरून आठवलं एक म्हणजे सांगायचं टीप की जेव्हा आपण दिवाळीचे काही पदार्थ करतो, फॉर एक्झाम्पल आता चिवडा, तर ह्याची सगळी तयारी मात्र त्याला जे काही लागणारं साहित्य आहे त्याची सगळी तयारी आधी करून घ्यायची आणि मगच हा चिवडा करायला घ्यायचा. म्हणजे काय होतं की ऐन वेळेला आपल्याला फोडणीचं मोहरी, हिंग हे गोष्टी पटपट सापडत नाहीत किंवा आपल्याला तसं उमजत नाही. तर ह्याच्यासाठी तयारी जर तुमची सगळी प्रॉपर असेल तर मग प्रमाणबद्ध, म्हणजे ते पण आपण शांत डोक्याने व्यवस्थित काढून घेऊ शकतो की बाबा ह्याला अर्धा कप शेंगदाणे लागणार आहे किंवा डाळं लागणार आहे, तर ते आपण सगळं काढून ठेवलं तर हा चिवडा करायला वेळ पण लागत नाही आणि आपल्याला पण ते खूप इझी वाटायला लागतं.
आणि प्रमाणबद्ध म्हणजे हां. तर आता सगळं तळायचं सगळं आपलं झालेलं आहे. आता फक्त थोडीशी फोडणी घालणार आहोत आपण.
झालेलं आहे सगळं. आणि फोडणी आपण ह्याच्यासाठी करतोय की आपण त्याच्यामध्ये थोडासा हिंग घालणार आहे आणि हिंग जर आपण मसाल्यात तसाच घातला असता तर तो फुलला जात नाही. तर ह्याच्यासाठी फक्त 2 टेबलस्पून तेलाची आपण त्याला फोडणी करून घेऊ आणि त्याच्यात हिंग फुलवून घेऊ, म्हणजे त्या हिंगाचा वास खूप छान लागतो. कडल्यामध्ये आपण 2 टेबलस्पूनच तेल घेतलेलं आहे आणि तेल तापलंय की नाही ह्याची खात्री करण्यासाठी 1 चमचा फक्त मोहरी घेतलेली आहे
तेल आपलं तापलेलं आहे, तर ह्याच्यामध्ये आपण 1 टीस्पून मोहरी टाकतोय
आणि त्याच्यामध्ये लगेच आपण 1 चमचा हिंग घालतोय, म्हणजे तो छान फुलतो आणि त्या हिंगाचा चिवड्याला वास खूप सुंदर लागतो.
आणि आपण गॅस लगेच बंद केला हिंग टाकल्यानंतर. आणि ही फोडणी मी ह्या चिवड्यावरती फक्त अशी ओतून घेते.
आणि हा जो आपण सगळा त्याच्यावर शेंगदाणे, कढीपत्ता वगैरे जो घातलेला आहे, ऑलरेडी मसाला त्याच्यामध्ये घातल्यामुळं प्रत्येक पोह्याला मसाला छान लागलेला आहे, पण तरीसुद्धा आता हे सगळं जे काही आहे ते आपण हाताने व्यवस्थित हलवायला घेऊया.
म्हणजे इतपत ते छान भरलं असं दाखव.
तर आपलं या सगळ्या चिवड्यामध्ये सगळं घालून झालेलं आहे, फोडणीसुद्धा घालून झालेली आहे. तर आता फक्त आपण हलवायच्या आधी बघूया की कढीपत्ता आपला कसा मस्त कुरकुरीत झालेला आहे. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये खोबऱ्याचे काप घातलेत, ते असे खरपूस रंगावर तळून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर शेंगदाणे घातलेत आपण, डाळं घातले त्याच्यात, ते सुद्धा आपण असे खरपूस रंगावर घेतलेले आहेत. शेंगदाणा असा छान आतून खरपूस झालेला आहे आणि त्यामुळं काय होतं की चिवडा आपला अजिबात शेवटपर्यंत सुद्धा नरम पडणार नाही किंवा मऊ पडणार नाही. आणि हे पोहे पण आहेत ते, त्याला सगळा एकतर मसाला लागलेला आहे आणि असा छान कुरकुरीत झालेला आहे. तर आता सगळं आपण हे जो काही चिवडा आहे तो असा हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया, कारण हा चमच्यानी करण्याची गोष्टच नाही आहे. तर हाताने व्यवस्थित आपण तो एकसारखा करून घेऊया. आणि बऱ्याच वेळेला हा पेपरवर टाकला जातो, तर पेपरवर टाकायची चूक करायला नको, कारण काय, एक तर पेपरवर टाकल्यानंतर त्यातलं सगळं तेल जातं, त्याच्यानंतर त्याच्यावर शाई असते, त्यामुळे पेपरचा वापर न करता मोठ्या पातेल्यामध्ये किंवा अशा मोठ्या कढईमध्ये अशा हाताने व्यवस्थित तो हलवून घ्यायचा. छान हा सगळा चिवडा आपला व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. सगळा हातानेच केल्यामुळं काय झालंय, सगळा मसाला व्यवस्थित खालचा वर, वरचा खाली आणि सगळ्या ह्याला लागलेला आहे.
तर मी जरा टेस्ट करून बघते खरोखर सगळीकडे लागलंय का,
<laughs> आणि खरं तर ना चिवडा जेव्हा आपण करतो तर तेव्हा असं वाटतं की घरात भरपूर माणसं हवीत, कारण हा 3-4 वेळा टेस्ट केल्याशिवाय चिवड्याची नक्की टेस्ट कळतच नाही.
कळत नाहीये.
आणि जास्त करून तो जेव्हा मुरतो, आपण सगळा हलवून ठेवतो आणि 2 ते 3 तासांनी ॲक्च्युली त्याची टेस्ट करते. त्यामुळे चिवडा म्हणजे आपल्या घरात असं आढळून येतं की दरवेळेला चिवडा केल्या थोडीशी टेस्ट बघता का ह्याच्यात मीठ कमी, पण आणि प्रत्येक वेळेला दर माणूस वेगळा सांगत असतो की ह्याच्यात थोडंसं, कारण का तर पहिल्या वेळेला ह्याची टेस्ट प्रॉपर कळतच नाही.
तो सांगत असतो अजून कमी जास्त.
जेव्हा हा 2 तास होतो, व्यवस्थित मुरतो, तेव्हा ॲक्च्युली त्याची टेस्ट कळते. तुला आत्ता कसं वाटतंय?
पण आता अगदी आपलं सगळं छान लागलेलं आहे, सगळं जे आपलं प्रमाणबद्ध आहे ना ते अगदी व्यवस्थित लागले. 2 तासांनी अजून थोडासा रंग पण येणार आहे त्याला आणि मुरणार पण आहे.
तर अशा पद्धतीनं आज आपण कांदे पोह्याचे जे पोहे असतात तो तळून चिवडा केलेला आहे. आणि हा गार झाल्यानंतर, पूर्णतः गार झाल्यानंतर एका बंद कंटेनरमध्ये भरून ठेवायला मात्र विसरायचा नाही, कारण दिवाळीमध्ये कुठलाही काही वेळेला पाऊस येऊ शकतो आणि मग आपल्याला टेन्शन असतं की मी इतकं सगळं कष्ट करून केले तर ते मऊ होऊ नये, तर ह्याची ही काळजी घ्यायची की गार झाल्यानंतर मस्त बंद कंटेनरमध्ये हा भरून ठेवायचा आहे.
हो, मऊ पडेल. आणि आपला तेलकट सुद्धा अजिबात झालेला नाहीये. पोहे जरी तळून घेतले तरी सुद्धा तुम्हाला दिसत असेल अजिबात तेलकट झालेला नाही, अजिबात लागत नाहीये.
हाताला तेल कुठे लागत नाहीये.
तर या दिवाळीला नक्की हा पोह्यांचा चिवडा तुम्ही ट्राय करा. आम्हाला कॉमेंट्समध्ये सांगा की तुमचा चिवडा कसा झाला. आणि हे पण आहे की मागच्या आपण दिवाळीमध्ये बरेचसे आपले फराळाचे पदार्थाच्या सगळ्या जे काही व्हिडिओ आहेत ते अपलोड केलेले आहेत, ते पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत, ते पण बघा. आणि यावेळेला हा चिवडा ट्राय करा आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या SS cooking चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूया.